दत्तजयंती म्हणजे त्रिमूर्तींच्या अवताराचा जन्मदिन. मार्गशीर्ष पौर्णिमेला भगवान दत्तात्रेयांचा अवतार प्रगट झाला, ज्ञान, करुणा आणि गुरुतत्वाचं प्रतीक म्हणून. अत्री ऋषी आणि सती अनुसूया कठोर तप करत होते. तिघेही देव पुत्ररूपाने लाभावेत अशी त्यांची मनोकामना. त्यांच्या तपश्चर्येनं प्रसन्न होऊन ब्रह्मा, विष्णू आणि महेश अवतीर्ण झाले आणि म्हणाले, तथास्तु. अनुसूयेच्या पतिव्रताची परीक्षा घेण्यासाठी त्रिदेव भिक्षुकांच्या वेशात आले. अनुसूयेनं पतीचं स्मरण करून संकल्प केला, माझं पतिव्रत खरे असेल तर हे तिन्ही अतिथी बालरूप धारण करतील. क्षणात त्रिदेव सहा महिन्यांच्या बालरूपात परिवर्तित झाले. तिनं त्या बाळांचे प्रेमानं पालन केले. देवलोकात देव गायब झाल्यानं पार्वती, लक्ष्मी, सरस्वती घाबरून अनुसूयेपाशी आल्या, क्षमा मागितली. अनुसूयेनं त्यांना पती परत दिले आणि त्रिदेवांनी वर मागायला सांगितल्यावर तिनं विनंती केली, तिघेही माझ्या उदरी पुत्ररूपानं जन्म घ्यावा. आणि मग जन्माला आला एक अद्वितीय त्रिमूर्ती स्वरूप पुत्र दत्तात्रेय. अत्रींचा म्हणून आत्रेय आणि देवांनी दिलेले म्हणून दत्त. याच दिवशी मृग नक्षत्रात प्रकट झालेला हा दिव्य अवतार आज आपण दत्तजयंती म्हणून भक्तिभावानं साजरा करतो. जय गुरुदत्ता.